केर्ली येथील मेंढपाळ सूरज लक्ष्मण माने व जगन्नाथ केरवा माने यांना नुकसान भरपाईपोटी 32,000 रुपये वन विभागाकडून देण्यात आले. नुकसान भरपाई मिळावी यासाठी यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं संजय वाघमोडे यांनी पाठपुरावा केला होता. मेंढपाळ सूरज माने व जगन्नाथ केरवा माने यांच्या मेंढरांचा तळ रानात बसायला असताना मेंढरांच्या तळावर वन्य प्राण्यांनी हल्ला केला होता. सूरज माने यांची 9 व जगन्नाथ केरवा माने यांची 4 पिली ठार झाली होती. सदर हल्ल्याची घटना यशवंत क्रांती संघटनेचे बाबा सोमाने यांनी संघटनेला कळवली होती. यावेळी संजय वाघमोडे यांनी पशुसंवर्धन अधिकारी व करवीर परिक्षेत्रातील वन अधिकारी यांना कळवून घटनास्थळाचा रीतसर पंचनामा करण्याची विनंती करून सतत पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यामुळे मेंढपाळ सूरज लक्ष्मण माने व जगन्नाथ केरवा माने यांना नुकसान भरपाई मिळाली. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.